Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जो बनवत आहे हा पोलीस भरतीच्या संदर्भात व्हिडिओ आहे. ग्राउंडच्या संदर्भात जे काही अफवा आणि फसवणुकीच्या संदर्भात ज्या काही आपल्याकडे आता सध्या बातम्या येत आहेत, उदाहरणार्थ शासनाच्याकडून आपल्याला असं यूट्यूबला व्हिडिओज आणि बाकी सर्व गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचल्या होत्या, जे भरती करत आहेत त्या विद्यार्थ्यांपर्यंत, की SRPFचं पहिलं ग्राउंड हे 6 तारखेपासून होणार आहे, 6 जूनपासून. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण विचार करू शकता, आपण सुजाण आहात, आपण सुज्ञिक आहात, आपण अभ्यास करणारे विद्यार्थी आहात. कोणी 5-5 वर्षांने 10-10 वर्षापासून अभ्यास करत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही परीक्षा व्हायच्या आधी किंवा ग्राउंड होण्याआधी 7 दिवसापूर्वी ही हॉल तिकीट येतं, परंतु अजूनपर्यंतही जर आजची तारीख 31 तारीख आहे, 31 मे आहे, पण अजूनही हॉल तिकीट आलेलं नाही आहे. म्हणजे 6 तारखेपासनं ग्राउंड होणार नाही आहे हे निश्चित झालेलं आहे. अशाच अफवा पुन्हा आपल्याला आलेल्या आहेत की 15 तारखेपासून होणार आहे. मग 15 तारखेपासून होणार आहे असं कुठेही शासनाच्या कोणत्याही परिपत्रकात लिहिलेलं नाही आहे किंवा साईटवरती अजूनही टाकलेलं नाही आहे. म्हणून आपण अशा कोणत्याही गोष्टीवरती अफवा ठेवू नये याकरिता हा व्हिडिओ बनवतो आहे. नंतर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की वयवाढी संदर्भात जे काही आपले मुख्यमंत्री जे होते आधी फडणवीस आणि आता ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी हिवाळी अधिवेशनात गेल्या वर्षी बोलले होते की आम्ही वयवाढी संदर्भात ज्या काही आहेत कोरोना संदर्भातील हे नक्कीच आम्ही वाढवू आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी कोर्टामध्ये केस टाकलेली आहे. अजूनपर्यंत त्या कोर्टाचा निर्णय आलेला नाही आहे, कारण शासनाला कोर्टाने विचारले आहे हो किंवा नाही या संदर्भात उत्तर द्यायचं आहे, परंतु शासनाने होही म्हटलेलं नाही आहे आणि नाही पण म्हटलेलं नाही आहे. म्हणजे हा सुद्धा मुद्दा पेंडिंग आहे. म्हणून आपण विचार करू शकता की भरतीचे जे काही पुढील ज्या काही गोष्टी आहेत ह्या नक्कीच होणार आहे की नाही आहे या संदर्भात आपण विचार करू शकता. म्हणजे अजूनपर्यंतही डेट नाही, म्हणजे 15 जून नंतरही होणार आहे की नाही आहे हे सुद्धा संदिग्ध आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, आपण आपलं पोलीस भरतीचा जो ग्राउंड आहे, ग्राउंड आधी होणार आहे, त्याकरता ग्राउंड सातत्यानं आपण अभ्यास करा. त्यानंतर जो काही वेळ आपण 3 ते 4 तास किंवा 5 तास आपण अभ्यासासाठी देत आहात लेखी परीक्षेसाठी, हा सुद्धा कंटिन्युटी ठेवा. आपण जे काही पोलीस भरतीचं स्वप्न पाहत आहेत हे नक्कीच आपलं पूर्ण होणार आहे. याकरिता हा सातत्यानं अभ्यास जर आपण करत राहिलात तर नक्कीच आपण पोलीस बनाल. परंतु ह्या ज्या अफवा आहेत, यूट्यूबचे जे काही व्हिडिओज आहेत आणि बाकी गोष्टी आहेत यावर स्वतः तुम्ही चेक करा, साईट चेक करा, त्यावरती आपल्याला जर शासनाचं परिपत्रक दिसेल तरच विश्वास ठेवा, अन्यथा विश्वास ठेवू नका विद्यार्थी मित्रांनो. याकरता हा व्हिडिओ बनवलेला होता. म्हणून आपण या चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, आवडला असल्यास लाईक करा आणि जे काही पोलीस भरती विद्यार्थी अभ्यास करत असतील, अकॅडमीच्या संदर्भात असेल किंवा इतर असतील, या सर्व ग्रुपला शेअर करा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.